चुलीवरचा चिकन मस्त करून आज ठेवल्या ना, आम्ही येणार म्हणून. मावशी thank you चुलीवरचा चिकन केल्याबद्दल आज. अरे नमस्कार मंडळी, Rakesh Ghadigaonkar या मराठी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण, तुम्हाला माहितीच आहे, गावाला आलेलो आहे. तर आपल्या काकाच्या मुला मुलीचं काल लग्न झालं, तर आपण काल गेलो कणकवलीला. तर आज संडे आहे, आज तारीख आहे किती? चोवीस चोवीस नाही हां पंचवीस पंचवीस मे.
चोवीस पंचवीस पंचवीस
गावाला आल्या का ते तारीख बिरीख काय आणि वार काय समजत नाही, सगळे वार रविवारच असतात गावा गेल्यावर, त्यामुळे काय तारीखचं काय समजत नाही, टाईम पण.
टाइम पण जाता जात नाही. मुंबईत कसा पटकन निघून जातं, जाता निघून झालं.
हां, मुंबईत कसा माणूस बिझी असल्यामुळे टाईम जातं. तर आता आम्ही चाललो पावशेक, आमच्याकडे मावशी पावशी कुडाळ कुडाळला.
पावशे मावशीकडे, राकेशच्या मावशीकडे चाललोय आम्ही.
तर माझ्या मावशीकडे चाललो आम्ही. तर कोण कोण आहे? क्रिशांक आहे, पप्पा आहेत, आई आहे आणि स्वरा आहे.
सर आम्ही मागून चाललोय.
ते गेलेत पुढे, आम्ही आता मागून चाललो आहे. तर आता आपण जाणार आहे पावशीला, मावशीकडे. तर माझी मावशी आहे एक, ॲक्च्युली तीन मावशी आहेत, त्यातल्या दोन मावशी असतात त्या मुंबईला असतात आणि एक मावशी ती गावालाच असते.
गावाला
तर तिच्याकडे जायला कधी भेटत नाही. गावाला आलो की मग आम्ही आवर्जून वेळ काढून तिच्याकडे जायचा प्रयत्न कर प्लॅन करतो.
जायचं प्लॅन करतो पण होतच नाही सक्सेस.
आणि पाऊस पडतोय सकाळपासून, ॲक्च्युली भरपूर पाऊस पडतोय, त्यामुळे आता थांबला आहे. तर बोललो जाऊया फटाफट, नाही तर तिला सांगितलेलं की पाऊस जास्त असेल तर काय जमणार नाही याला. तर बोललो पाऊस कमी झाला तर जाऊ नक्की.
फुलं बघ कशी मस्त आहे.
चला मस्त, आता आपला प्रवास होणार आहे एस टीने.
हे बघ, हे बघ, भारी आहे हे बघ.
हां, हे बघा फुलं, मस्त फुलं आहेत.
भुंगे येतो त्या मधमाशी.
चला मग आता आपण चालत चालत जातोय बॉम्बे गोवा हायवेवर. ते स्टॉप आहे आमचा, वाताडे स्टॉप म्हणून. त्या स्टॉपने मग आपण तिकडे पग पावशीला एस टीने जाणार आहे.
अरे स्टॉप जाणार.
तर आजचा आपला ब्लॉग होणार आहे लाल परी, लाल परी आपली प्रवास कोकणातला, त्याचा आपला प्रवास होणार आहे.
लाल गा लाल परीचा प्रवास, कोकणातल्या लाल परीचा प्रवास. खूप वर्षाने एस टीचा प्रवास करणार आम्ही.
हम्म. पावसात मजा येते पण गावाला, पण फक्त काय सगळीकडे चिखल असतं आणि पाणी असतं, पण वातावरण थंड होतं. आता आपलं
एकदम गरमीच्या दिवसामध्ये मस्त थंडीचा आस्वाद घेतला आम्ही वाड्यामध्ये.
थंड वाटतं एकदम. चला आता आपण फटाफट जाऊया, वाट बघत असेल पुढे ते. तर आता आपला ब्लॉग होणार आहे मावशीकडे जायचा, एस टीचा प्रवास वगैरे असेलच. चला
ते बघ,
हे बघा, ते पुढेच होत वाटच बघ. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
मग आम्ही हिला तरी आहे क्रिशांक
चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मग पुढे स्किप करू नका व्हिडिओ, आणि असा सपोर्ट असून दे तुमचा.
मग बघितला. हम्म हम्म थंड बघ किती आणि थंड पितोय.
हे बघा, हे बघा सगळे थंडा बिंडा वगैरे घेत आहेत.
बाबू जास्ती पिऊ नको.
चला आपल्या ब्लॉगला स्टार्ट करूया. पावसातलं दृश्य बघा कोकणातलं,
एवढा रस्ता होतो ना,
आणि समोर आहे तो बॉम्बे गोवा हायवे.
काय राखी एवढा रस्ता येईल आपला चार दगडा
हम्म हा मग एवढं आला तरी भरपूर आहे.
त्याच्यावर नुसतं जात.
किती दिवस कॉलेज गावले तेव्हा टेन्शन येतात.
बघा आमच्या घरापासून जवळजवळ नाही बोलते दहा ते पंधरा मिनिटात आम्ही बॉम्बे गोवा हायवे आहे जवळ, चालत वॉकिंग. हा हे बघा Bombay Goa highway. S T आले ते एस टी, चला एस टी आली आहे, चला चला एस टी आली, थांबा उतरा देव.
उतरा दे, उतरा दे, सर्वांना उतरा दे.
तर आपला आता एस टीचा प्रवास चालू होतो.
सरळ
सावंतवाडी, कणकवली सावंतवाडी आपल्याला एस टी भेटली आहे.
इकडे करून जाते एका
चालेल, बस स्थानकावर पोचलो आहे डेपोमध्ये, कसाल डेपो. तर आपली गाडी आहे, एस टी पकडला. कसालामध्ये थोडीशी माणसं चढती, काय काय लोक उतारतात. तर आपण आता ओरसमधून पूर्ण राऊंड मारून बाहेर आलो मुंबई गोवा हायवेला. हा आतमध्ये किती मोठी जागा आहे बापरे. हे बघा ओरस, प्रवासी चढतायत. परत बॉम्बे गोवा हायवेला आलोय मी. आता पावशीला पोचलोय, उतरलोय. हे बघा पावशी स्टॉपला. मस्त प्रवास झाला एस टीचा. चला आता आता आम्ही चाललोय मावशीकडे. Bombay Goa highway, Pavshi bus stop. चला
पुढे चल इकडे ने.
चला एस टी गेली, निघाली S T. Bye S T bye. चला एस टी गेली सावंतवाडीला. आपला बॉम्बे गोवा हायवे पावशीला उतरलोय. चला आता हळूहळू चालत चालत जाऊया मावशीकडे. पाऊस नाहीये. चला, ही जुनी अशी मंदिर आहेत कोकणातली. आपण जाऊ नंतर थोड्या वेळाने. आता आपण पहिला घरी जाऊ मावशीच्या. हे बघा मस्त अशी जुनी मंदिर, पावशी सातेरी मंदिर आपण पुढे आहे, पुढे.
पावशीचं सातेरी मंदिर.
ही अशी जुनी मंदिर आहेत कोकणातली. ही अजून अशी जुनी मंदिर आता अजून राहिली आहेत. हा रस्ता चांगला केलाय, पहिला जुना होता.
ते सातेरी मंदिर,
हा ते बघा, ते समोर दिसतंय सातेरी मंदिर आहे.
निळा तुळशीचं झाड आहे ना.
हा पण सांगतात इकडे सातेरी मंदिर आहे. निळ्या तुळशी झाड आहे ना ते बघा समोर, ते सातेरी मंदिर. जाऊया आपण थोड्या वेळाने. पाऊस पडतोय. आता आम्ही पोहोचलोय मावशीच्या घरी. इकडे बघा हा यांचा गुरांचा गोठा आहे बघा.
असं जुनं असं कोकणातलं असं घर आहे. या साईडला गुरांचे गोटे आहेत. हे बघा, हे आमच्या मावशीचं घर पावशीला.
थांब हे. तू आता शिकतो.
हे बघा, इकडे सगळे बसले आले आहेत ते. हे बघा, ही आमची मावशी पावशीची.
कोण सांगता?
भरपूर दिवसांनी इला आम्ही आता पावसात.
होळी होळी
चला आता थोडा आराम करूया. मावशीच्या घराच्या बाजूला असं एक छोटंसं मंदिर आहे इथे असं. हे बघा आतमध्ये मस्त अशा पायऱ्या वगैरे पण केल्या बसायला. हे बघा. आणि कोकणात पाऊस पडतोय सध्या. हे घराची पाटल्या रदार पाटली बाजू आहे बघा.
बाहेर ह्याला जायचं. आपल्या जागा
का आमचे हे बघा. हम्म
आमच्या घरात
तिकडे आमच्या घरात
चुलीवरचा चिकन मस्त करून आज ठेवल्या ना, आम्ही येणार म्हणून. मावशी thank you चुलीवरचा चिकन केल्याबद्दल आज. अरे हं.
थंयसून फोटो काढून सांगा उलटी जा तुम्ही.
चला आता जेवायला सुरुवात करूया.
तुम्ही सुरुवात करा.
हे आमच्या मावशीचा घर आहे, हे बघा समोर. पाऊस आता थांबला, मस्त जेवला बिवला आणि झोपला थोडा वेळ. हे बघा. आणि हे आमच्या मावशीचे म्हशी होत. हे बघा रोज दूध देत अशी भरभरून. किती म्हशी होत मावशी? दोन.
ती खयचे हे नाही ते आणतो थांबवाय आणतो रे.
हा तुमचे म कळत आणतात.
होय
मग हे कोणाचे होत?
ते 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 आता बाथरूमात गेलं ते
ओके, हे घरातल्यांचेच होते कोणाची तरी म्हशी.
आणतो थांबतो रे.
हम्म आम्हा आणतात ते.
काय काय लोकांका सेल्फी आणि फोटोचे लय शोक.
बघा, क्रिशा इकडे सायकल चालवता. असं जुन्या तुळस,
केल्यापासून बनता कसं बनता काय करता त्या सगळा ती माहिती त्यांना सांगणार आहे. बरोबर होय होय.
कोंबडी बघा.
माझ्याकडे इल्ल ना रूमवर आमच्या.
बघा कोंबडो कसो आरावता
वाडा उदारला तिकडे राहतात ते.
मस्तपैकी.
तर त्यांनी म्हणलं तुमच्या कोकणात आमका जाऊन बघायचं आहे कोकणात काय काय होता.
काय तो
इली बाईसोबत चार दिवस तीन दिवस रवली.
मस्त अशी किती आहेत बघा कोंबडीची पिल.
हे तर आपण गेलो होतो ना आम्ही, ते कुठं
हम्म आणि हा असा गवत असा पूर्ण असा उभ्या करून ठेवल्यानी हा गा आपला ढोरांसाठी खाऊक. आता उ आता उजेड पडला, ऊन पडला. सकाळी आम्ही इला तेही पाऊस पडत होतो.
पाऊस पडत होता.
सुंदर अशी विहीर आहे मावशीच्या हय घराकडे. बघूया किती पाणी आहे आता विहिरीत. हा पाणी भरपूर आहे. बघूया मा काका गेलेत खाली, बघूया मळ्यात, मळ्यात जाऊया. यांचं मळ आहे बघा, कोंबडी बिंबडी भरपूर आहेत बाबा यांच्याकडे. हे बघा किती आहेत हे सगळे तुमचेच आहेत ना.
होय होय, हा काढ आता.
हे बघ
पाय बुडवून
पाच म्हशी आहेत, पाच म्हशी.
खेकडे नाही ती बघ.
आणि त्यासमोरच हे करतात, मासे पकडतात.
ते मासे पकडतो ती बघ.
येत काय वरती? वरती येतली काय म्हशी?
नाही,
हम्म
पाणी येतो काढूक सांगतो.
वरती येणार आहे.
काय ये मावशे
तिकडे पॅन्टी सगळं चिखल लायले.
तर धुया.
जा पुढे ताबू पाणी.
तर मावशी आमका पाणी दाखवू गेली मळ्यातला पाणी, मळ्यात पाणी किती भरला आता.
ताबू पाणी.
खया
ते ते बघ गो, तुमचं येऊ दे फोटो. ऐका बघ पाणी बघ गो.
हा या बघा मळ्यातला पाणी, या मळ्यात पाणी बघा किती भरला आता.
ऐका खेकडे तुझं फोटो येतो तुझं टाकल्यास तुका दिसतो का?
खरं का काय खरं येणार.
ए खया मासो दाखव.
मासे दाखवू आमका. हे आमच्या मावशीच्या घराकडे खालचं मळ आहे बघा. हे किती पकडलंस रे? हे कोण आहे गावली? पावसाचं पाणी बघा किती भरला.
अरे लय भरले ना मामा.
हम्म चला जाऊया वरती, आता घरी जायचंय, घरी वाघ त्याला. चला. हा <laughs>
मग अशी खाल्यान तो खरं.
हा खरवस मग असे आम्ही खालाव. म्हस आली की मग खरवस गावता मग.
हो अरे ते चिखल चिखल ना.
ही मजा आहे सगळी कोकणातली, अशी मजा आहे. मग ही कोकणातली जीवनशैली असते शेतकऱ्यांची. वासरं, कोंबड्या किंवा आपली अशी काय ना काय ती घरी वगैरे असं जनावरं असून त्याची उदरनिर्वाह करत असतात. म्हशी आहे त्यांच्या, ही बारकी बारकी वासरं आहेत, कोंबड्या आहेत. ते मळ्यात घेऊन गेलेत त्यांना चरायला. तर आपण बघितलं आणि असं मस्तपैकी हे असं हे असतं, जीवन असतं कोकणातल्या शेतकऱ्यांचं.
अरे चाटते.
चला मग आता आपण जायचं आहे, आता घरी परत जायचा विचार
पुतू पुतू
तू कशी बरी आहे ना.
झाला आहे. सगळं मावशीला भेटून झालो आहे.
बघ मारते बघ.
मारत नाही पाया पड.
चला मग आता निघायचं आहे आता आपल्या घरी. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनल नवीन असेल तर नवीन सबस्क्राईब करा. मळ्यातून अशी बघा ही चवळीची भाजी आणली ना स्पेशल, खाव घरात घेऊन जाऊ मस्तपैकी. आता आम्ही घरात जातो आणि मस्त फ्राय करून खा खातो लाव.
या दाखवलं.
आणि खरवस दिल्या ना, खरवस यांची म्हशी आलेली त्याच्या मस्त त्याचं खरवस दुधापासून बनवलेलं खरवस हा म्हशींच्या.
म्हशींच्या म्हशीच्या दुधापासून बनवतात. खरवस मुंबईच्या भाषेत चीक.
सगळेजण असा आनंद घेतात. मे महिन्यात आले ते इकडे इकडे फिरतायत आणि क्रिशांक तर फुल मजा मारतोय ना. हम्म.
कसं वाटलं की
आता आपण जायचं आहे देवळामध्ये, देवळात जायचं आहे आपल्याला आता. मी आता मावशीच्या घराकडनं निघालो फिरा. आता आम्ही आता सातेरी मंदिरात. हयच आपल्या पावशीत बॉम्बे गोवा हायवेच्या बाजूकच हा मंदिरात दर्शन घ्याव्या आणि निघाया घराक जाऊक. हे बघा सगळे आता चालली येतात.
पाय लावलं का लाग.
सातेरी देवीच्या मंदिरात जाऊया. आणि तुम्ही पण बघा पावशेतला आमच्या मावशीच्या गावातला सातेरी मंदिर, जुना एकदम मंदिर हा, जागृत देवस्थान असा. तर मावशी इली आमच्याबरोबर मंदिरात.
आदरावर गेले ना, हे मुंबईत गेले, पावती घाट गेले तेव्हा रात्रीचं जेवण
हे बघा मंदिर, सातेरी मंदिर. तुळस बघा केवढी मोठी आहे ती बघा.
मग याच्या मित्राचं बायको झालं.
अशी गावागावात ना अशी मंदिरं बहुच अशी काय काय भारी भारी मंदिरं बनवलेली आहेत प्रत्येक गावाने.
आता आता मग तेव्हा मग त्याला ना चार
चप्पल इप्पल काढूया आपण.
ए चप्पल
आता सगळेजण अशी आपली इलाव पाया पडाक.
तिकडे आता तिकडे येतात आमच्या घराच्या पुढे आहे तो पण काय हय बनवलेला मग पाया पडतो नारळ.
तर पाय बी धुतला मस्त आहे की. चला आता एंट्री करूया, पाया पडाय पहिला.
पाच पटायचं फुलं.
क्षेत्रफळ
क्षेत्रफळ हा
क्षेत्रफळ असतं मित्र.
होय. देव सातेरी प्रसन्न.
बघू घंटा बघ, हे बघ वरती क्रिशांक, हे बघ.
नाही पडे. असं जुन्या पद्धतीतलं असं मंदिर आहे बघा.
चला दर्शन घेऊया.
ये श्वेता इकडे.
इथे सात खांब आहेत. इथे सात खांब आहेत पावशीत.
नाही आलं. जरा थांबा.
गाई नका करू.
मस्त असं दर्शन देवीचं,
नाही बघ, ह्या ते आहे. सातेरी.
गणपतीची मंदिरची. आणि इकडे देवीचं आहे, सरस्वती देवी. इकडे गणपती मन गणपती देव,
असं.
चांगली बुद्धी दे म्हणा माझ्या बापाला.
हो,
हो हो
पप्पांना चांगली बुद्धी दे म्हणायचं.
सातेरी देवी.
हम्म, चांगले रुळावर गाडी येऊ दे, मग घेऊन येईल चांगलं.
करूया झालं. नाव सांगा तुमचं.
माझं नाव सांग.
कोणाचं?
तुमचं नाव काय?
नाव सांगा तुमचं.
रमेश सोमा घाडीगावकर,
हां,
पंढरीनाथांचे साडू.
पंढरीनाथांचे साडू.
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 बाई दुखापती रघुनाथ या कर्म दाखवण्या पडू रसता पळाश महालक्ष्मी साडू घाडीगावकर नारळ तुझ्या पाशी मान सांगणं पंचाशी केला बाजू कर.
सांग, हात जोडून जा.
जो काय धंदो व्यवहार नोकरी मुलांचे शिक्षणात ज्या ठिकाणी जातील ते घरचे चांगले कुटुंबात सगळ्यांका तब्येत पाणी टणटणीत ठेव.
तब्येत.
लहान थोर मुलांका विद्या दे, धंद्याक चार पैसे मिळवून दे. घाडीगावकर गावकर यांच्याकडनं चूक झाली माफ कर. उपवास असा फराळाचा असा वेताळ असा भावया त्यांका पाठीशी सदैव उभे राहू. ज्या ज्या ठिकाणी हाक मारला तू सांभाळ कर. घाडीगावकरांका सगळ्यांका सुखी ठेव. आशीर्वाद दी, सांभाळ कर, रक्षण कशी सेवा चांगली करू.
होय महाराजा.
हे असं वरती दाखवा, ते बघा तिकडेपर्यंत गेला.
मम्मी कॅमेरा तो बघ कॅमेरा.
हम्म.
ती चुलीतून आलेली आहे. तिथे घर होतं,
हा
हा,
तिथून एक रात्र तिने खणलं, त्या एका दिवसात दोन दिवसात ती प्रगट झाली.
हा
हात ठेवला असंच पुरुषा की आता वाढू नको.
हा
मग ते देवीचा महाबळेश्वरांची निळ ही साध्य झाली आणि त्या त्या दिवशी वर पेडाला बुका मारून त्याच्यावर तेल मारणार, त्याच्यानंतर वर छत आणि खाली सारवणार आणि तिथे नैवेद्य दाखवणार चुलीवर गोड भात, गुळचून गुळचून वडे हे नैवेद्य महाडेश्वर दाखवणार आणि तिथे
हा हा ओके ओके हां
महाडेश्वर त्यांचे.
बेचाळीस वाडी बसणार इथे.
ओके.
आणि तिथे हो तिच्यात चुलीतून आलेली आहे तिच्या महाडेश्वराचं घर होतं, तिच्यासून ती वाढ त्याचा ते नीळ करतात.
महाडेश्वर म्हणजे यांचे यांच्या गावातले लोक.
नीळ म्हणजे ते पाटणी तांदळाची पेज, ती नीळ.
हम्म.
आणि त्याचा ती निळीतून एक आळं बुका घालणार त्याच्यात गवताचं पिचवून ते मारा करणार, त्याच्यावर तेल लावणार आणि ती निळ झाली.
हम्म.
बाहेर ठेवणार तुम्हाला निळ. त्या निळीचं तात्पर्य ते द्या की ते निळ घेतल्यानंतर तुमचं महाप्रसाद वेगळा आणि निळ वेगळी, पाटणी तांदळाची पेज असते त्यात हे करावं लागतं.
बाय.
आणि ते महात्म्य मोठं आहे.
या त्याच्यानंतर खाली सारवणार, रांगोळी घालणार.
बघायचं
पेढी सारव.
वरपर्यंत गेलाय.
वरपर्यंत गेलेलं आहे.
वर परत आहे.
त्याच्यावर छत बांधले ना ते.
हम्म.
हो, तिथे हात ठेवला थांब म्हणून, पुढे नको.
ओके,
ओके ओके हां हां. नाही तर मग अजून उंच वाढ.
अजून चालू असं.
पुढे वाढणार असं.
मग त्यांनी तिथेच हे केले.
तर ते पेड बघा, पेडच म्हणतात ना ते, कितपर्यंत वर
होय होय
म्हणजे इथे इथे चूल होती का पहिली?
गेलं. इथे हात ठेवला तर माझा वरती नाही जात असं.
होय, ते चूल होती, इथेच घर होतं.
हा,
घर होता.
हो.
इथे घर होतं.
म्हणजे हा घर होता, त्याच्यात हे प्रगट झाले आहे.
हम्म, घरात सुद्धा ती प्रगट झाली.
तो इथं हां.
स्वयंभू आहे ती.
अच्छा.
तुमच्यासारख्या नवस बोललेला नवस पावते.
अच्छा.
ओके
मुला जाणत नाही ती, मुलामधून फुल पडतं, तीन महिने झाले मग सांगितले. ती मोठी आहे, आम्ही कोण नाही.
हा, बरोबर.
ओके, बरोबर.
ती साक्षात स्वयंभू श्रद्धेला
श्रद्धेला हे आहे.
हम्म.
आहे.
हम्म.
श्रद्धा पाहिजे.
तुम्ही श्रद्धाने मनाने मनाभावाने सेवा केला, तुम्हाला काम होणार तेवढं ते
हा, श्रद्धा आणि मन मनाभावाने पूजलात तरच तिथे. हम्म.
हा.
एवढं नाही का कोणतरी गाडी
नाही, त्यांची घरवाली येईल.
ही आपली सातेरी देवी.
बाबू घे.
हम्म.
द्या त्यांना, द्या
सविता.
प्रसाद घेऊया.
खरंच त्यांना द्या, त्यांका द्या.
हे बारा बाचाचा प्रसन्न असं मंदिर आहे ह्यांचं. हे बघा,
देवबारा
अरे दुसरा दुसरा मंदिर आहे.
काम चालू आहे देवाचा, देवाचं काम चालू आहे अजून बाकी.
हत्ती तिकडं
वेताळाचा पण आहे ना काहीतरी?
हम्म.
बने
का मागचा?
बने.
अशी ही मंदिर आहे ना कोकणात बघण्यासारखी असतात. ही बघा मंदिर आहे बाजूलाच, त्या मंदिरात पण मावशी घेऊन जाते आपल्याला.
गाव काय नाही, नाही.
काय नाही
का चिकनच होया ना भूता आणणार आहे ते भूतली.
ठीक आहे, ठीक आहे.
मावशी आमका मंदिरा फिरवता.
प्रभूची तुझ्या इच्छेप्रमाणे आमचं जीवन जगू.
ह्यो येतो हा ब आता कसे बोलला
हे ह्या कायचा ह्याचा मंदिर, ह्या कायचा मंदिर,
ह्या वेतोबाचा.
येतो बा
वेतोबाचा मंदिर.
हे काय वेतोबा गाडी
गाडी गाडी बस.
गाडी बस.
वस्त्यांचा
हम्म.
अरे वेतोबा,
भाऊजी यायचं, भाऊजींचा वार आहे तसा.
काकांचा वारा ना वेतोबाचा.
वेतोबाचा मंदिर जे आपली सिरियल होती ना ती, ती त्याचंच हे मंदिर आहे वेतोबा
मोडा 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 मोठा
क्षेत्रपाल.
क्षेत्रपाल.
हे घे लाव. काय तिकडे लावणार नाही मी,
सीमेचं क्षेत्रपाल.
हे बघा,
तिकडे लावणार.
ते का ना एके दिवशी मिसवतोय
सगळ्यांनी दर्शन घेतलंय.
हो.
आणि थंयसर ना ह्या करतो असा आपली भावय कशी असता तकडे मारली
हं.
मारली.
तशी.
आता आपण मंदिरात सातेरी देवीचं दर्शन वगैरे घेतलंय, आता निघालोय. तर मंडळी आपण आता आपल्या मावशीकडे आलो सा पावशीला सातेरी म कुडाळला. आता आपण सातेरी देवीचं दर्शन वगैरे घेतलंय मस्तपैकी आणि चांगला असा आशीर्वाद घेतलाय आपला. तर आपलं भविष्यामध्ये चांगली ग्रोथ व्हावी, सर्व कुटुंबांना आरोग्य व्यवस्थित राहावं यासाठी. आणि असंच आम्ही जेव्हा जेव्हा आम्हाला टाईम भेटेल मावशीकडे तेव्हा आम्ही देवीचं दर्शन घ्यायला नक्की येऊ, अशीच आता आम्ही त्यांच्याकडे प्रार्थना केली आहे. तर तुम्ही तुम्हाला हा व्हिडिओ आता आवडला, कसा वाटला नक्की आम्हाला सांगा. आणि तुम्ही पण सातेरी देवीचं दर्शन घ्या आमच्याबरोबर. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, ह्याला दाखवा ते.
आणि सा क्रिशांक बघा काय सांगतोय बघा, क्रिशांक
पण माझ्या पप्पांचा चॅनेल
हिला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ए असं पण माझ्या पप्पांचा चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक.
हा हा क्रिशांक पण सांगतोय आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. क्रिशांक आता मी जो बोलतो त्यावरनं ऐकून ऐकून थोडं थोडं शिकतोय. चल मग मग आम्ही चाललो घरी आता. बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय bye, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
Tata, bye bye
Tata bye.
Bye,
bye
स्वयं राहा, काळजी घ्या.
काळजी घ्या, स्वयं राहा.
पावसाचे दिवस येतात.
पावसाचे दिवस आहेत, आता पाऊस नाही पडत पण आम्ही बरा, टेन्शन नाही.
हो.
चला बाय.
बाय.
व्हिडिओ नाही तर मोठं लाव बॉम्बे गोवा हायवे समोरचा रस्ता तो आमच्या मावशीच्या घरात जाता. मावशी आमका सोडू केली आहे बघा स्टॉपवर.
आणि का बाजूच ते.